नमस्कार, मी Prutha Soman. मी योगा, फंक्शनल आणि एरोबिक्स फिटनेस ट्रेनर आहे. दोन हजार वीसमध्ये मी माझ्या पृथास फिटनेसच्या बॅचेस चालू केल्या. माझ्या ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीच्या बॅचेस आहेत. आत्ता मागच्या वर्षीपासून मी माझं पर्सनल ट्रेनिंग पण चालू केलं, त्यामुळे मी वन ऑन वन ट्रेनिंग पण घेते. आणि पहिल्यापासूनच म्हणजे बाहेरचे क्लायंट्स आहेत, जसे की America, Australia, U A E, Germany आणि भारतातल्या विविध भागांमधनं माझे क्लायंट्स आहेत. आत्तापर्यंत साडेतीन वर्षामध्ये मी दीडशेपेक्षा जास्त स्टुडंट्सना ट्रेन केलेलं आहे. माझं स्वतःचंच वजन जास्त होतं, म्हणजे अगदी ब्याण्णव किलो होतं. त्यामुळे ओबेसिटीतनंच मला व्यायामाकडे यायची अशी आयडिया मिळाली असं म्हणता येईल. आता मी तुम्हाला काही व्यायामाचे प्रकार आणि योगासनांचे प्रकार दाखवणार आहे. आत्ता आपण जो व्यायाम प्रकार पाहिला तो जम्पिंग जॅक्स. जर तुम्ही पाहिला नसेल प्रिव्हियस व्हिडिओ तर व्हिडिओमध्ये वर I button आहे, त्याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळेल. आत्ता आपण जो करणार आहोत त्याचं नाव आहे हायनीज किंवा नी अप्स असं तुम्ही त्याला म्हणू शकता. आता ह्या व्यायाम प्रकारामध्ये कार्डिओ आणि ॲब्स असं दोन्ही इन्क्लूड असलेला हा व्यायाम प्रकार आहे. म्हणजे ॲब्स वर्कआउटसाठी आणि कार्डिओसाठी असा कॉम्बो वर्कआउट तुम्ही याला म्हणू शकता. ॲब्स वर्कआउट जे जनरली फ्लोअरवर बसून असतात किंवा फ्लोअरवर झोपून असतात, त्याच्याऐवजी आपण स्टँडिंग ॲब्समध्ये हा व्यायाम प्रकार इन्क्लूड करतो. तर तो व्यायाम प्रकार मी आता तुम्हाला दाखवते. सरळ उभं राहायचं आहे, ताठ. दोन्ही हात छातीपाशी तुम्ही असे घेऊ शकता किंवा दोन्ही हात छातीपाशी तुम्ही असे घेऊ शकता. आता एक एक गुडघा आपण वर आणणार आहोत छातीपाशी. तर गुडघा वर आणताना आपल्याला श्वास सोडायचा आहे. एक्सरसाइजमध्ये श्वास, ब्रीदिंग आणि ब्रीद आउट हे अगदी महत्त्वाचा रोल प्ले करतं. त्यामुळे जेव्हा जेव्हा गुडघा छातीजवळ येतोय किंवा पोटाजवळ येतोय किंवा अख्खा पाय आपण पोटापाशी घेतोय तेव्हा कायम आपल्याला श्वास सोडायचा आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. त्यामुळे दोन्ही हात आता आपण छातीपाशी ठेवलेले आहेत. मी सरळ उभी राहिलेली आहे. आता एक एक गुडघा मी वर आणणार आहे. आता याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की जसा गुडघा वर येतोय तसा मी श्वास जोरात सोडते. सो श्वास जोरात सोडल्यामुळे माझ्या पोटाला तो क्रंच बसतोय, ज्याच्यासाठी आपण हा व्यायाम प्रकार ॲब्समध्ये इन्क्लूड केला आहे. ॲब्स वर्कआउटमध्ये हा व्यायाम प्रकार इन्क्लूड केला आहे. तर याच्यामध्ये आता कार्डिओ अशासाठी, कारण ह्याचं दुसरं मॉडिफिकेशन असं आहे की ह्याच्यामध्ये रनिंग करता करता आपल्याला गुडघावर घ्यायचा आहे, ज्याला आपण हायनीज असं म्हणतो. आता हायनीज हा जो आत्ता मी व्यायाम प्रकार तुम्हाला दाखवला तो लो इम्पॅक्ट हायनीज आहे की ज्यांना उड्या मारता येत नाहीयेत त्यांच्यासाठीचा हा व्यायाम प्रकार आहे.
आता ज्यांना उड्या व्यवस्थित मारता येतात त्यांच्यासाठीचे हायनीज असे आहेत की दोन्ही हात छातीपाशी परत ह्या प्रकारे किंवा ह्या प्रकारे. आणि आता रनिंग करताना तुम्हाला गुडघे इथे टॅप होताना दिसतील. आता तुम्ही पाहिलं तसं श्वास सोडत आता गुडघे छातीपाशी घेण्यात आले. आता याच्यामध्ये गुडघा छातीपाशी घेताना कधीही असा घ्यायचा नाही, तो छातीच्या जवळ असला पाहिजे तरच तुमच्या पोटाला चिमटा बसेल आणि पोट कमी व्हायला मदत होईल. त्यामुळे ह्या व्यायाम प्रकाराचा फायदा असा आहे की ह्यानी तुमचा परत कार्डिओव्हास्क्युलर, मी जसं म्हणलं तसं कार्डिओव्हास्क्युलर ॲक्टिव्हिटीप्रमाणे तुमचं ब्रीदिंग वाढतं, लंग्सला त्याचा उपयोग होतो, हार्ट रेट तुमचा वाढतो आणि हार्ट रेट वाढल्यामुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशन बॉडीमध्ये चांगल्या पद्धतीने व्हायला लागतं. त्यामुळे हा कार्डिओमध्ये येतो. आणि जसं आपण पोटाला क्रंचेस बसतायत त्यामुळे हा ॲब्समध्ये पण येतो. त्यामुळे मग कार्डिओ आणि ॲब्स असा एक कॉम्बो वर्कआउट तुम्हाला इथे दिसतो. आता हा वर्कआउट तुम्ही साधारण दहा ते पंधरा काउंट्सपासून सुरुवात करून अगदी तीस ते पस्तीस काउंटपर्यंत पण नेऊ शकता. अर्थातच तुम्ही हा व्यायाम प्रकार